म्हणून सिंहाची शिकारची चोरी याची गोष्ट सांगणार आहे. एक दिवस सिंह आपली शिकारसाठी लपून बसला होता. त्याला जाताना एक हरीण दिसलं. त्याने एक उडी मारली आणि हरीणची शिकार केली. तो आपले गुहेकडे जात होता. गुहेमध्ये आल्यावर त्याने हरीणला खायला सुरुवात केली. पण सिंहाने खाता खाता विचार केला की आपण हा गोड गोड मेवा एक दिवसातच संपवून टाकलं तर पुन्हा थोडी ना मिळणार आहे. त्याच्यापेक्षा आपण त्याला पुरा खाऊन टाकलं तर, असं विचार करून त्याने आपल्या गुहेमध्ये कुठेतरी लपवून टाकलं आणि आनंदित होऊन निघून गेला खुशीतच. दुसऱ्या दिवशी सकाळी सिंहाला जेव्हा भूक लागली तेव्हा तो गुहेत आला. तर काय, हरीणचा गोड गोड मेवा जिथे लपवला होता तो तर तिथे नव्हता. तो तर गायब होऊन गेला होता. तर सिंहाला प्रश्न पडला होता की कुठे गेला असेल तो गोड गोड मेवा. मग सिंहाच्या लक्षात आलं की कुणाने तरी, तो म्हटलं, हां, म्हणजे कोणाने तरी चोरून खाल्लं असेल. चोरी चोरी ते पण जंगलच्या राजाचे गुह म्हणजे घर. तो इतना रागवला, इतना रागवला की अकरा विकरा सिंह गर्जने पुरा जंगल हादरून सोडलं. पुरी त्याची गर्जना ऐकू येत होती. सगळे प्राणी खूप घाबरले. तर मग एक कोल्हा हळू सिंहाच्या गुहेत शिरत होता. मनातून तो खूप घाबरला होता, पण तो असं दाखवत नव्हता, कारण सिंहाचा मंत्री होता ना तो. त्याने घाबरत घाबरत विचारलं, महाराज, क्या झालं? तर मग सिंह म्हणतो, क्या झालं क्या विचारतो? मी माझ्या गुहेमध्ये हरीणचं दिल ठेवलं होतं, म्हणजे गोड गोड मेवा ठेवलं होतं. तो कोणाने तरी चोरला आहे. तो जंगलाच्या राजाचा मंत्री आहे, तुझं लक्ष कुठे असतं? सिंहाच्या या प्रश्नाने कोल्हा तर काय जास्तच घाबरला. मग त्याच्या लक्षात येतं, आता आपली काही खेळ नाही. तर मग सिंह म्हणतो, सांग सांग रे कोल्ह्या, कोण आहे चोर? त्याला माझ्यासमोर पकडून आण. सिंह जण. तेवढ्यात कोल्ह्याने सांगितलं, महाराज, महाराज, खरं सांगू, जेव्हा तुम्ही शतपावली ते बाहेर पडले होते ना, तेव्हा तो लांडगा बाहेर फिरत होता. खूप घाबरण्यासारखं दिसत होता. चोराचे चॅनल म्हणतात ना तसं. मला वाटतं महाराज, हे काम तसंच असावं. तुम्ही म्हणतात तर मी चौकशी करून येऊ का? सिंह म्हणतो, चौकशी काय करतोयस? हरामखोर लांडग्याला आण इकडेच, मी बघतो, जा लवकर. तर मग सिंहाने आज्ञा दिली. कोल्हा जसं जसं करून पळत सुटला आणि जंगलातून लांडग्याला पकडून सिंहाच्या समोर घेऊन आला. कोल्हा लांडग्याला बघताच सिंह त्याच्यावर भडकलाच. हरामखोरा, माझ्या गुहेत चोरी करतो? थांब, तुला आता. तो म्हणतो, महाराज, देवीची शपथ, मी चोरी नाही केली. चोर तुमच्या समोरच आहे. तो लांडगा कोल्ह्याकडे पाहत म्हणाला. सिंह म्हणतो, लांडग्या, खरं बोल, नाही तर नाही आदर. तो लांडगा म्हणतो, महाराज, तुमच्या गुहेतून या कोल्ह्याला ढेकर देताना बघितलं होतं. लांडगा पटकन म्हणाला. कोल्हा म्हणतो, नाही नाही महाराज, हा लांडगा खोटं बोलतोय, हाच चोर आहे. लांडगा म्हणतो, नाही महाराज, हा कोल्हाच चोर आहे. दोन्ही एकमेकांचे नाव घेत होते. हा बघून सिंह तर अजून रागवला. त्याने दोघांचे कान पकडले आणि त्यांना म्हणाला, नाही नाही नाही, तुम्ही असं ऐकणार नाही. म्हणजे देवीच्या समोर उभे राहा आणि त्याची शपथ घेऊन खरं ते बोला. ते तिघंजण म्हणजे देवीच्या कडे जायला निघाले. तर काय, म्हणजे देवी त्यांच्या समोरच प्रकट झाली होती. खूप रागवली होती ती. ते म्हणाली, सिंह स्वतःला राजा म्हणतो, कसला हा तुझं राज्य आणि तो कसला राजा. मग तो सिंह शांतपणे विचारतो, काय झालं देवी, कोणाने त्रास दिला तुला? सिंह म्हणजे त्यांनी देवीला विचारलं शांतपणे. तो म्हणतो, अरे माझ्या डाळीला एक फूल आले होते, त्याच्यातलं एक फूल कोणाने तरी चोरलं. आधी त्या चोरचा शोध लाव, त्याच्याशिवाय मला तोंड दाखवू नकोस. म्हणजे देवी रागातच निघून गेली. रागवलेलं म्हणजे देवीच्या समोर सिंहाला आपला प्रश्न काढतेच ना. आपला राग घेऊन तो लांडगा आणि कोल्ह्याला घेऊन तो परत गुहेत गेला. गुहेत आल्यावर तर त्यांनी या मार्ग घ्यायचं ठरवलं. त्यांनी राखून बघितलं आणि गडद स्वरात म्हणाला, "तुम्हीपैकी चोर कोण आहे ते कबूल करा. लवकर कबूल करा, नाहीतर मी दोघांनाही ठार मारेन. खरा अपराधी तर मरेलच, पण जो दुसरा अपराधी असेल तो पण हा मरेल. खरंच उडी धरेन." असं म्हणून सिंहाने परत एकदा कोल्ह्याकडे बघितलं, एकदा लांडग्याकडे, आणि तो उडी मारणार इतक्यात कोल्हा सिंहाच्या पायाशी पडला आणि ढसाढसा रडत म्हणाला, "महाराज, मला अभय द्या, माफ करा, मीच ते काही चोरलं. महाराज, मला माफ करा." असे ऐकून लांडग्याने सुटकेचा श्वास सोडला आणि सिंहाने कोल्ह्याचा भाऊ पकडला. या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की कधी चोरी करू नये. अशी होती सिंह आणि त्याची शिकारची गोष्ट.